नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या पण इंटरेस्टिंग उद्योगाबद्दल बोलणार आहोत.
हां.
अंड्यांपासून पावडर बनवण्याचा व्यवसाय.
हो, बरोबर. आपल्याकडे यावरचा एक सविस्तर मराठी लेख आहेच, ज्याच्या आधारावर आपण बोलतोय. त्यात प्रक्रिया, साधनं, संधी सगळं आहे.
अगदी. तर आज आपलं उद्दिष्ट काय आहे की ही प्रक्रिया नक्की कशी होते, काय संधी आहेत यात आणि यातले महत्त्वाचे मुद्दे कोणते?
बरोबर. म्हणजे अनेकांना प्रश्न पडेल, अंड्याची पावडर म्हणजे काय?
हो, नक्कीच.
तर सोप्या भाषेत सांगायचं तर ताजी अंडी घेतात, ती स्वच्छ करतात, त्यातले जे काही हानिकारक जीवाणू असतील ते नष्ट करतात आणि मग त्यातलं पाणी काढून टाकतात. जी कोरडी भुकटी उरते ती म्हणजे अंड्याची पावडर.
आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे ही पावडर चक्क 6 ते 12 महिने टिकते.
हो, हे महत्वाचं आहे.
विचार करा, अंडी जी एरवी नाशवंत समजली जातात ती इतका काळ टिकवता येतात.
अगदी.
शिवाय ही पावडर कुठे कुठे वापरतात? बेकरीत, मिठाईत, लष्करासाठीच्या रेशनमध्ये, हॉटेल्समध्ये, म्हणजे खूप उपयोग आहेत.
हो, खरंच. चला तर मग या प्रक्रियेत जरा आणखी खोलवर जाऊया. म्हणजे कशी असते ही प्रक्रिया स्टेप बाय स्टेप. तर बघा, ही प्रक्रिया टप्प्याटप्प्यांनी होते आणि प्रत्येक टप्प्यावर स्वच्छता आणि गुणवत्ता खूप महत्वाची असते.
सुरुवात कुठून होते?
सुरुवात अर्थातच अंडी निवडण्यापासून. चांगली, ताजी, स्वच्छ, न फुटलेली अंडी हवीत.
ओके.
त्यासाठी मग स्थानिक पोल्ट्री फार्म्सना संपर्क करणं जास्त सोयीचं ठरतं. आणि हो, खराब अंडी सुरुवातीलाच बाजूला काढणं गरजेचं.
ठीक आहे, म्हणजे चांगला कच्चा माल महत्वाचा. मग पुढचा टप्पा?
मग येते स्वच्छता. अंडी चांगली धुवून घ्यायची स्वच्छ पाण्याने आणि मग फूड ग्रेड सॅनिटायझर वापरून निर्जंतुक करायची. यानंतर अंडी फोडायची आणि इथे एक पर्याय असतो, गरजेनुसार बलक आणि पांढरा भाग वेगळा करायचा किंवा एकत्र ठेवायचा.
अच्छा.
म्हणजे आपल्याला कोणत्या प्रकारची पावडर हवी आहे, पूर्ण अंड्याची, फक्त पांढऱ्या भागाची की फक्त बलकाची, यावर ते ठरतं.
अच्छा, म्हणजे यात ही प्रकार आहेत तर. पण मला वाटतं यानंतर एक खूप महत्वाचा टप्पा येतो जो आरोग्याच्या दृष्टीने काळजी घेणारा असतो. पाश्चरायझेशन म्हणतात त्याला बहुतेक.
अगदी बरोबर पकडलत. पाश्चरायझेशन. सॅल्मोनेलासारखे जीवाणू नष्ट करण्यासाठी हे करतात. अंड्यांचं जे मिश्रण आहे ते एका विशिष्ट तापमानाला थोडा वेळ गरम केलं जातं.
सेफ्टीसाठी गरजेचं आहे.
हो ना, अत्यंत आवश्यक. यानंतर मिक्सरमध्ये हे मिश्रण एकजीव करतात, म्हणजे पावडर चांगली मिळते मग.
आणि मग येतं पाणी काढणं, म्हणजे डिहायड्रेशन. ते कसं करतात?
हो, डिहायड्रेशन. यासाठी इलेक्ट्रिक डिहायड्रेटर वापरतात.
ओके.
त्यात हे मिश्रण एका कंट्रोल केलेल्या तापमानाला काही तास ठेवतात, जेणेकरून त्यातला पाण्याचा अंश खूप कमी होतो, साधारण 4%पेक्षाही कमी.
अच्छा, यामुळेच ती इतकी टिकते मग.
अगदी. हे सुकलेलं मिश्रण मग ग्राइंडरमध्ये बारीक करून पावडर बनवतात आणि मग चाळून घेतात.
झाली पावडर तयार.
आणि शेवटचा टप्पा म्हणजे पॅकेजिंग. त्यात काय काळजी घ्यावी लागते?
पॅकेजिंग महत्वाचं आहे टिकण्यासाठी. पावडर हवाबंद डब्यात किंवा चांगल्या फूड ग्रेड पॅकेटमध्ये भरावी लागते. नायट्रोजन फ्लशिंगसारखं तंत्रज्ञान वापरलं तर अजून चांगलं, पावडर आणखी जास्त काळ टिकते.
आणि पॅकेटवरची माहिती?
हो, ते पण महत्वाचं. उत्पादन तारीख, कधीपर्यंत वापरावी म्हणजे बेस्ट बिफोर, बॅच नंबर आणि पोषण मूल्यांची माहिती देणं कायद्याने बंधनकारक आहे.
ही झाली सगळी प्रक्रिया. पण समजा कुणाला हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर उपकरणं कोणती लागतात आणि साधारण किती खर्च येतो याचा काही अंदाज?
हो, उपकरणांमध्ये मुख्य म्हणजे इलेक्ट्रिक डिहायड्रेटर लागेल, स्टेनलेस स्टीलचे ट्रे आणि टेबल लागतील, पाश्चरायझेशनची सोय लागेल, मिक्सर ग्राइंडर, स्वच्छतेसाठी टँक आणि पॅकेजिंग मशीन. आता व्यवसायाच्या आकारानुसार खर्च बदलतो, पण अंदाजे 90,000 ते 2 लाख रुपयांपर्यंतचा खर्च फक्त उपकरणांवर येऊ शकतो.
आणि सरकारी परवानग्या वगैरे, त्या लागतातच असणार.
नक्कीच. अन्न प्रक्रिया आहे म्हटल्यावर FSSAIची नोंदणी आवश्यक आहेच. अन्न सुरक्षेसाठी ती महत्वाची असते. सोबतच लघु उद्योग म्हणून MSME किंवा उद्यम नोंदणी, करांसाठी GST नोंदणी आणि जर एक्सपोर्ट करायचा असेल, म्हणजे परदेशात विकायची असेल पावडर, तर निर्यातीसाठी एपीडा नोंदणी गरजेची आहे.
हां, म्हणजे कायदेशीर बाजू पण पक्की हवी. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न, ही पावडर विकत कोण घेतं? मार्केट कसं आहे याचं?
मार्केट चांगलं आहे खरं तर. याची मागणी प्रामुख्याने बेकरी आणि मिठाई उद्योगात खूप जास्त आहे, कारण त्यांना मोठ्या प्रमाणात अंड्यांची गरज असते आणि पावडर वापरणं त्यांना सोपं जातं.
हो, ते आहेच.
तसेच इन्स्टंट फूड मिक्स बनवणाऱ्या कंपन्या आहेत, लष्कर आहे, शिधा म्हणून वापरतात ते, हॉटेल्स, केटरिंग कंपन्या, हे सगळे मोठे ग्राहक आहेत.
आणि एक्सपोर्टचं काय?
हो, मध्यपूर्व, आफ्रिका आणि युरोपमध्ये निर्यातीचीही चांगली संधी आहे.
हे सगळं ऐकून असं वाटतंय की यात नक्कीच फायदा असू शकतो. म्हणजे गणित कसं बसतं साधारण?
नक्कीच फायदा आहे. विचार करा, अंडी तुलनेने सहज उपलब्ध होतात. त्यापासून बनवलेली पावडर जास्त काळ टिकते, साठवायला जागा कमी लागते, वाहतूक करायला सोपी जाते. एका अंदाजानुसार समजा 100 अंडी घेतली, ज्याचा खर्च साधारण 500 रुपये येईल, तर त्यापासून सुमारे 2.2 किलो पावडर मिळते. आणि ही पावडर 800 ते 1000 रुपये प्रति किलो किंवा कधीकधी त्याहून जास्त दराने विकली जाऊ शकते.
अरे वा.
अर्थात यात उत्पादन आणि पॅकेजिंगचा खर्च वजा करावा लागेल, पण मार्जिन चांगलं मिळू शकतं. हे म्हणजे कसं आहे, कमी किमतीच्या कच्च्या मालावर प्रक्रिया करून जास्त किमतीचं उत्पादन बनवणं, व्हॅल्यू ॲडिशन ज्याला म्हणतात.
बरोबर. तर आज आपण पाहिलं की एका नाशवंत वस्तूचं म्हणजे अंड्याचं रूपांतर एका टिकाऊ आणि अनेक ठिकाणी उपयोगी पडणाऱ्या उत्पादनात कसं करता येतं. हे खरं तर आहे मूल्यवर्धन.
अगदी. आणि हे एक विचार करण्यासारखा हा मुद्दा आहे, नाही का?
कोणता?
की अंड्याच्या पावडरचं हे जे वैशिष्ट्य आहे, जास्त काळ टिकणं आणि तिची सहज वाहतूक करण्याची क्षमता, ह्याचा उपयोग दुर्गम भागात किंवा आपत्तीकालीन परिस्थितीत अन्न सुरक्षा आणि पोषण सुधारण्यासाठी कसा होऊ शकतो, म्हणजे अन्नतंत्रज्ञान इथे किती महत्वाची भूमिका बजावू शकतं, हा प्रश्न नक्कीच विचार करण्यासारखा आहे.